आता बातमी आहे कोकणातनं, काहीशी चटका लावणारी बातमी आहे. सिंधुदुर्गातील समुद्रामध्ये dolphin पाहायला सध्या पर्यटकांची गर्दी उसळली, पण 2 दिवसांपूर्वी पर्यटकांनी जे बघितलं ते काळीज पिळवटून टाकणारं होतं. मालवणच्या समुद्रामध्ये असं काय घडलं बघूयात.
dolphin चा हा व्हिडिओ एकदा पाहाच, तुम्हाला गहिवरून आल्याशिवाय राहणार नाही. आई dolphin आपल्या बेबी dolphin ला पाण्याबाहेर आणते. खरं तर तिचं पिल्लू मेलंय, मात्र ते पिल्लू पुन्हा जिवंत होईल या आशेवर मदर dolphin ची ही सगळी धडपड सुरू आहे. मालवणच्या समुद्रातला हा हृदयद्रावक प्रसंग. समुद्र सफारीसाठी गेलेल्या पर्यटकांनी हा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केला. पिल्लासाठी कासावीस होणारा आईचा जीव, त्याला वाचवण्याची धडपड या व्हिडिओतून दिसून येते. या बेबी dolphin चा मृत्यू नेमका का झाला असावा याची संभाव्य कारणं अभ्यासकांनी मांडली आहेत. कसा झाला असेल बेबी dolphin चा मृत्यू? dolphin आजारी असेल, अकाली जन्मला असेल किंवा शारीरिक विकृतीमुळे स्वतःला टिकवू शकलं नसेल. शार्क सारख्या बलाढ्य माशाचा हल्ला मृत्यूचं कारण असू शकतं. लहान dolphin मच्छीमार जाळ्यात अडकून जखमी झालं असेल. किनाऱ्याजवळच्या बोटीच्या धडकेत dolphin जखमी होण्याचा किंवा मृत्यू होण्याचा धोकाही संभावतो. समुद्रामध्ये होणाऱ्या आवाजामुळे dolphin चा मृत्यू होऊ शकतो. बेबी dolphin आईपासून विभक्त झाला असेल. अनुवांशिक त्रुटीमुळे dolphin ला जगणं अशक्य होऊ शकतं. तर या मृत बेबी dolphin ला मादी dolphin सातत्यानं वाचवण्याचा, त्याला उलटवण्याचा प्रयत्न करत होती. अभ्यासकांच्या मते ही मादी dolphin ची वर्तणूक नेमकी काय दर्शवते हे त्यांनी सांगितलंय. आई dolphin आपल्या पिल्लाला वाचवण्याचा प्रयत्न करत असावी. dolphin अतिशय बुद्धिमान आणि भावूक असतात. पिल्लाला ढकलणं, जवळ करणं ही शोक व्यक्त करण्याची पद्धत असावी. मृत dolphin ला कोणी खाऊ नये यासाठी आई dolphin चा हा प्रयत्न असावा.
डॉल्फिन्स आपल्या पिल्लाला घेऊन ते जिवंत आहे की नाही हे बघण्यासाठीचा व्हिडिओ आपण बघतो. तर आता त्याच्यामध्ये कसं आहे की dolphin किंवा व्हेल्स हे जे सस्तन प्राणी आहेत, तर यांच्यामध्ये पेरेंटल केअर किंवा आपल्या पिल्लांची काळजी घेणं हा जो इन्स्टिंक्ट आहे तो खूप स्ट्रॉंग असतो. जोपर्यंत ते पिल्लू आहे, साधारण 6 वर्षाचं होईपर्यंत आई त्याची काळजी घेते आणि इतकी ते दोन पिल्लू आणि आई यांच्यामधली जी त्यांच्यातलं जे बॉन्डिंग आहे ते खूप स्ट्रॉंग असतं. आपलं पिल्लू मृत झालंय हे स्वीकारायला ती तयार नसते. त्यामुळे इथे आपण बघतो की ते पिल्लू जिवंत व्हावं किंवा ते परत त्यांनी तरंगावं याच्यासाठी ती मादी प्रयत्न करताना आपल्याला दिसते.
नेमका असाच एक प्रसंग 2018मध्ये व्हिक्टोरिया, ब्रिटिश कोलंबिया येथील समुद्रकिनारी घडलेला होता. 17 महिन्यांपासून मादी व्हेलनं आपल्या गर्भामध्ये वाढवलेल्या पिल्लाचा तिच्या डोळ्यादेखत मृत्यू झाला. मदर व्हेलला पिल्लू जाण्याचं दुःख इतकं झालं की तब्बल 17 दिवस ही आई आपल्या व्हेल पिल्लाचा मृतदेह पाठीवर वाहून समुद्रामध्ये पोहताना दिसली. दरम्यान काही दिवसांपूर्वी याच व्हेल मादीनं आणखी एका पिल्लाला जन्म दिला. तिच्या याही पिल्लाचा मृत्यू झाला आणि यावेळी ही व्हेल मादी आपल्या पिल्लाला तशीच पाठीवर वाहून समुद्रात पोहताना दिसली. शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार व्हेल मादीला 4 पिल्लं झाली आहेत. त्यातल्या 2 पिल्लांचा अकाली मृत्यू झाला. आई, मग ती माणूस असो, dolphin असो, नाहीतर व्हेल मासा असो, आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते याचीच ही प्रचिती येते. मातृत्वाची भावना ही केवळ मानवी मक्तेदारी नाही. हिरकणीसारखी आई आपल्या बाळाच्या काळजीनं कासावीस होते. तसंच पाण्यामध्ये राहणाऱ्या व्हेल किंवा dolphin मत्स्य प्रजातींचं लक्षही आपल्या पिल्लांवर असतं. घार फिरते आकाशी, लक्ष तिचं पिल्लांपाशी, आणि dolphin पाण्याच्या तळाशी, तिचंही लक्ष पिल्लांपाशीच. गौरी सारंग, Pudhari News.